आपण पाहतो आहोत की मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने शेतकरी आक्रोश करतो आहे त्या पद्धतीने तिकडे मदत ही पोहोचली जात नाही आहे. खरं तर C M P M care फंडाच्या बाबतीत देखील सामान्य माणूस ज्या पद्धतीने शंका व्यक्त करतोय ते देखील विचार करायला लावणार आहे. अशा परिस्थितीमध्ये विरोधकांची भूमिका ही महत्त्वाची आहे. आणि आपल्यासोबत आहेत खासदार डॉक्टर Amol Kolhe, जे शरद पवारांचे खंदे समर्थक आहे, ज्यांनी पावसामध्ये देखील सभा गाजवली आणि खरं तर हा पाऊसच त्यांना पुढे घेऊन गेला. मात्र पावसाने सध्या हाहाकार माजवलाय मराठवाड्यामध्ये विशेषतः. तर शेतकरी ज्या पद्धतीने तिथे आक्रोश करतोय, खरंच त्या पद्धतीने मदत होतीये किंवा काय मदत व्हायला हवी?
मराठवाड्यातली पूर परिस्थिती ही खरोखर भीषण आहे आणि शेतकऱ्यांचं तीन वेगवेगळ्या पद्धतीचं नुकसान आधी लक्षात घेतलं पाहिजे. केवळ पिकं वाहून गेली नाही आहेत, पशुधनाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे, घरं अनेक ठिकाणी पडलेली आहेत. इतकंच नाही तर शेतातली माती वाहून गेली, त्यामुळे या पुढील काळात शेती कशी होणार याच्यावर दीर्घकालीन विचार होणं सुद्धा गरजेचं आहे. आणि हे सगळं असताना सरकारकडून ओला दुष्काळ जाहीर करणं आणि शेतकऱ्यांना ठाम आणि ठोस अशी मदत होणं हे गरजेचं आहे. पहिली जी शेतकऱ्यांनी आधी सुरुवातीला मदत जी जाहीर केली गेली, त्यानंतर तो पहिला पहिली इन्स्टॉलमेंट असं म्हटलं गेलं, ती अवघी साडेतीन हजार रुपये एकराच्या आसपास ती फक्त मदत जाते. आणि एकीकडे पंजाबमध्ये पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत झालेली आहे पुराच्या परिस्थितीमध्ये, तर महाराष्ट्राकडून सुद्धा, महाराष्ट्र सरकारकडून सुद्धा याच्या ठोस मदतीची अपेक्षा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय पंतप्रधानांना या संदर्भात भेटल्याचे व्हिज्युअल्स आपल्या माध्यमातून पाहिले, परंतु अजूनही केंद्राकडून या संदर्भातली ठोस अशी घोषणा ही झालेली दिसत नाही.
मात्र आपण दुसरीकडे पाहतोय की ठीक आहे, मदत तर व्हायलाच पाहिजे. पीक विम्याच्या संदर्भात खरे प्रश्न उभे राहतात, कारण पीक विमा खरंच उपयोगाचा आहे का, त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत आणि या सरकारने या पीक विम्याच्या बाबतीत काही सुधारणा करायला हवी?
हा फार महत् मोठा विषय खरं तर. प्रधानमंत्री फसल बीमा योजना नावानं जे खूप मोठ्या गाजावाजा करत ही गोष्ट जर केली, तर जर त्याच्या खोलात आपण गेलो तर या पीक विम्यामध्ये जे उखळ पांढरं झालेलं आहे हे विमा कंपन्यांचं उखळ पांढरं झालेलं आहे. विरोधक या नात्यानं आदरणीय सुप्रियाताई असतील, मी असेन, सातत्यानं आम्ही संसदेमध्ये हे विषय समोर आणलेले आहेत. काही हजार कोटी रुपयांचा फायदा हा विमा कंपन्यांना झालेला आहे, मात्र शेतकऱ्यांच्या पदरी मात्र वेगवेगळे निकष लावून शेतकऱ्यांच्या पदरी फारसं काही पडत नाही, हे या पीक विम्यातून अनेकदा समोर आलेलं आहे.
मात्र आपण आता जर पाहिलं तर जी मदत होतीये त्याच्या बाबतीत आता जसं P M C M care फंडाच्या बाबतीत, कारण सामान्य माणसं मदत पुढे येत आहेत. आता जर पुण्यामधून पाहिलं तर एका भाजी विक्रेत्याने चक्क एक लाख तेरा हजारांची मदत केली. मात्र सामान्य माणूस C M P M care फंडावर का शंका उपस्थित करतो?
तर यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांचंच एक स्टेटमेंट मी असं ऐकलं की पी एम केअर फंड हा केवळ कोविडच्या काळासाठी होता आणि मग त्याविषयी त्यामुळे कॅगच्या निकषांमध्ये तो कशा पद्धतीने युटिलाइज करता येईल यावर अजून चर्चा सुरू आहे. मुळात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पी एम केअर फंड कशासाठी होत आहे विचारून लोकांनी पी एम केअरला त्यावेळी मदत केली नव्हती. गरजेच्या वेळी आहे एक आवाहन माननीय पंतप्रधानांनी केलं होतं आणि त्यावेळी लोकांनी मदत केली होती. आता जेव्हा लोकांना गरज आहे तर मग त्यावेळी बरोबर निकष का मध्ये आणावे लागतात? त्यावेळी या निकषांच्या वेळी जर ही पूर परिस्थिती, जर ही म्हणजे ज्याला आपण म्हणतो की आसमानी सुलतानी संकट जे आलेलं आहे, हे संकट जेव्हा आलेलं आहे, या संकटाच्या ठामपणे उभं राहणं जास्त गरजेचं आहे.
आत्ता ज्या पद्धतीने पंढरपूर देवस्थानने खरं तर मदतीला सुरुवात केली आहे, मात्र सगळ्याच देवस्थानांनी या बाबतीत मदतीसाठी पुढं आलं पाहिजे का? कारण मंदिराचे ज्या दानपेट्या आहेत त्या खुल्या करा असं देखील कुठेतरी सामान्य माणूस म्हणताना दिसत आहे.
नाही, ही सगळ्यांची भावना आहे. माझ्या माहितीप्रमाणे आपण जसं पंढरपूर देवस्थानाचं म्हणालात, त्याच पद्धतीनं शेगावच्या संत गजानन महाराज देवस्थानानं सुद्धा भरघोस निधी दिलेला आहे. आणि ही मला वाटतं ही वेळ माणुसकीला साद घालण्याची आहे आणि त्यामुळे ज्याला ज्याला ज्या ज्या पद्धतीनं मदत करता येईल आणि त्या बळीराजाला पुन्हा एकदा ठामपणे त्याच्या भविष्याच्या दृष्टीनं उभं करता येईल, ही मदत प्रत्येकानं करणं गरजेचं आहे.
आत्ता ज्या पद्धतीने Sharad Pawar साहेबांनी ट्विट केलं त्याच पद्धतीने आपल्याला सांगता येईल की खरं तर कशा पद्धतीने मदत जायला हवी आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचा जो कणा मोडलेला आहे त्याच्यासाठीची मदत ही कशा पद्धतीने प्रत्येक सामान्य माणूस नव्हे तर खासदार आमदारांनी देखील केली पाहिजे, विरोधकांनी त्याच्यामध्ये सामील व्हायला, सर्वांनी एकत्र कसे यायला हवे.
हे सर्वांनी एकत्र, मी जसं म्हणालो की हे मानवतेच्या दृष्टिकोनातून पाहणं गरजेचं आहे. यामध्ये कोणतंही राजकारण न आणता माणुसकीच्या दृष्टिकोनातून ज्याला जे जे शक्य आहे ती यथाशक्ती मदत ही प्रत्येकानं करणं गरजेचं आहे.
कुठेतरी मागच्या काळामध्ये जातीय तेढ वाढतोय, कारण आजच नगरमधली दंगल जी आहे ती आपण पाहतोय. जातीय तेढ का वाढतोय आणि हे जातीय तेढ वाढवला जातोय का?
नाही, हे जे पोलरायझेशन आहे हे कोणते राजकीय पक्ष हे हे पोलरायझेशन सातत्यानं यामध्ये तेल ओतत राहतात हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे. परंतु वस्तुस्थिती ही आहे की पोटातल्या आगीला विझवण्यासाठी जी भाकर लागते त्या भाकरीला जातही नसतो आणि धर्मही नसतो. आणि जेव्हा शांतता ही भंग पावते तेव्हा रोजगारावर सगळ्यात मोठा परिणाम होतो आणि त्यामुळे याचा विचार करून एक सौहार्दाची भूमिका, एक सलोख्याची भूमिका ही कायम असली पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र करून एका विधायक कार्यासाठी प्रेरित करणं ही महाराजांची शिकवण आहे.
आज आपण पाहतोय की पुणे नाशिक महामार्गावरचं जे ट्रॅफिक आहे त्याच्या संदर्भातली वारंवार मागणी होते आणि विशेषतः आता तळेगावपासून इकडे उरळी कांचन किंवा या भागामध्ये हा जो रेल्वे मार्ग जातोय त्याच्यात काही शेतकरी भूमिहीन होत आहे, त्या बाबतीत तुम्ही काही भूमिका घेतलेली आहे, नक्की ती काय?
तर यामध्ये तळेगाव ते आळंदी म्हातोबाची म्हणजे उरुळी कांचन हा जो एक रेल्वे मार्ग जो बेसिकली फ्रेट कॉरिडॉर असणं अपेक्षित आहे, हा फ्रेट कॉरिडॉर मान्य रेल्वे मंत्र्यांनी याची यापूर्वी हे घोषणा केली होती आणि हा रेल्वे मार्ग फ्रेट कॉरिडॉरच्या दृष्टीनं गरजेचा आहे. पण त्याचवेळी जर तो घरांवरून, आपल्या इंडस्ट्रीयल शेड्सवरून, वस्तीवरून, शाळांवरून जात असेल तर याच्या अलाइनमेंटविषयी अनेकांच्या मनात शंका आहे. त्यासाठी जनरल मॅनेजरची मी भेट घेतली होती, रेल्वेच्या जी एमची भेट घेतली होती. त्यांना याविषयी स्पष्ट कल्पना दिली की अशा पद्धतीने नांदती घरं मोडून विकास करायचा नसतो आणि त्यामुळे याची फायनल अलाइनमेंट काय आहे याची आपण मागणी केलेली आहे. आणि एकदा ती फायनल अलाइनमेंट आली तर त्याला इतर पर्याय काय आहेत, कारण जर तुम्ही एक खेड तालुका बघितला तर खेड तालुक्यातल्या नागरिकांनी एम I D सीसाठी जमिनी दिल्यात, त्यांनी रिंग रोडसाठी जमिनी दिल्यात, त्यांनी एस सी झेडसाठी जमिनी दिल्यात आणि या सगळ्याच जमिनी जर जात राहिल्या तर आज लँड होल्डिंग इतकं कमी आहे. त्यामुळे याचा कुठेतरी सुवर्ण मध्य काढणं गरजेचं आहे. प्रोजेक्ट हा विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, पण त्याचवेळी तो कोणाची घरं मोडून किंवा कुणाला भूमिहीन करून होता कामा नये, हीच लोकप्रतिनिधी म्हणून माझी भूमिका.
तर हे होते डॉक्टर Amol Kolhe, ज्यांनी आपल्याला या सगळ्या ज्या भूमिका आहेत त्याच्या बाबतीतली स्पष्टता सांगितली आणि विशेषतः सध्या जो शेतकरी मराठवाड्यातला कोसळून पडला आहे त्याला मदतीचा हात देणं गरजेचं आहे, हीच भूमिका त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलेली आहे. कॅमेरामॅन निकेतन मानेसह अविनाश पवार, N D T V Marathi, Pune.